बोल ना का थोडस नाही यात्रा नाही सुरू केली लग्नाला चालू आहे तर जाताना इथं गावकऱ्यांची जी संवाद बैठक होती ती घेतली आता धाराशिव म्हणजे भूम आणि वांगी सोलापूर त्यानंतर उद्या सोलापूरच्या मोवळ वैराळमध्ये आणि शेतफळ झाल्याच्या नंतर मी पुन्हा चार तारखेलाच नांदेडला एक लग्न आणि तिथं पण बैठक टाकलेली त्याच्यानंतर पाचला तांदळा गावात तुमच्या फळवी साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी द्वेष भरायला आता बाहेर निघाला चेहरा मराठ्यांना दिसत होता चांगला परंतु ज्यावेळेस आपल्याकडून काही बोलण्यात गेलं त्यावेळेस समोरून पोटातलं बाहेर निघालं मराठ्यांविषयीचा द्वेष आणि ते काढणं गरजेचं होतं आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे मराठे बघते आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे काय करत आहेत काय नाही करत आमचं एक शांत चित्ताना बघणं चालू आहे शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचं नाव लागेल आणि आमचं बी काय सहन करण्याची आम्हाला पण मर्यादा आहेत ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पॉम्पलेट चिटकायचं आमच्याच भिंतीला आणि आमच्याही दारोद्वारे आता आमच्या दारातला चिटकीवणार आहेत आम्ही पॉम्प्लेट उढार यांनी आमच्या दारात यायचं नाही मोटरसायकलवर सुद्धा लावणार आहेत आम्ही उद्यापासून राज्यभर निवडणुकीमध्ये लोकशासना कशी असणार आहे लोकसभेची निवडणूक आता होऊ घातली निवडणूक आयोगासमोर आव्हान देण्याचा हा प्रयत्न आहे का कारण तुम्ही सांगताय किंवा समाज असं सांगतोय की आता प्रत्येक <coughs> ठिकाणी उमेदवार जास्तीचे दिले जातील नाही याला आव्हान त्यामुळं निवडणूक थांबली जाऊ शकते नाही याला आव्हान नाही म्हणता ना याला आव्हान नाही म्हणणार म्हणताय ना जबाबदारी बी नाही म्हणता तो अधिकार आहे प्रत्येकाला अधिकार आहेत मग हेतू काय मग याचा चालेल हे बघा आता ते समाजाचा निर्णय माझा नाही माझा हेतू असता तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं असतं समाज मालक मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक त्यामुळे समाजाने ठरवलंय आहे हेतू असू शकतो मला अधिकार आहे ओबीसी आरक्षणातून आजही तुम्ही ठाम आहात कारण तुम्ही आता तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगतो त्यांनीच अधिसूचना काढली मला तर तो अधिकार नाही आहे त्यांना देणं कर्तव्य साडेतीन महिने झालंय या सगळ्या सोयांच्या विषयावरती चर्चा सुरू आहे त्यांना ती काढावी लागणार आहे त्याशिवाय त्यांना पर्याय नाही अधिसूचनेची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात मराठा समाजाचं एवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही घेणार लोकसभेत मराठा